हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे चिकनची रस्सा भाजी आणि ग्रेव्ही चिकन बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी ना मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते बघा सगळा पूर्ण असं भाजून वगैरे घेते गॅसवरती. भाजलं ना मग नंतर मी कांदा पण चिरून घेतलेला आहे, एका मध्यम आकारचा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं तीळ घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी इकडे 2-3 वेळा ना चिकन असं वॉश करून घेते. आणि तोपर्यंत तव्यावरती ना आपल्याला सगळं खोबरं, कांदा वगैरे सगळं पूर्ण असं भाजून घ्यायचं आहे. आणि तिकडं साईडला ना पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी रस्सा भाजीसाठी. आणि मी तीळ पण भाजून घेते. आणि तीळ, खोबरं, कांदा जर भाजून घातलं ना आपली चिकनची रस्सा भाजी खूप छान होते आणि आपली ग्रेव्हीची चिकनची भाजी पण खूप छान होते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि मी इकडे बस सगळं असं मसाले ना थंड करायला ठेवते. आणि कांदा एवढा राहिलेला होता परतायचा आणि ते पण मी परतून घेतलं. आणि कांदा, कोथिंबीर, एक गड्डा लसूण, चिकन वॉश केलेलं चिकन आणि इकडे बघा तीळ, सुकं खोबरं, कांदा आणि आपला काळा मसाला घरगुती, मीठ आणि ब्याडगी तिखट, तेल असं आहे बरं का चिकन रेसिपी बनवण्यासाठी. आणि हा एक चिकन मसाला आहे. मी जास्तीचं काही खडे मसाले वापरत नाही कारण शौर्य खाणार आहे, तिखट खात नाही. आणि इकडे बघा पातेल्यामध्ये ना गरम पाणी करायला ठेवले. आमच्या घरी ना जास्त असं तिखट खात नाहीत. आणि बघा इकडे मी सगळं असं मी वाटण करून घेते, खोबरं, तीळ, कांदा आणि एक लसूण, कोथिंबीर सगळं मी आता मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. कारण एक एक जण कसं करतात ना, कांदा बारीक चिरून पातेल्यामध्ये असं तर तेलातच तळला जातो, पण शौर्यला ते आवडत नाही असं कांदा दिसलेला, म्हणून मी त्याच्यासाठी ना असं बारीक पेस्ट करूनच टाकत असते नेहमी फोडणी. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इकडे मी पूर्ण असं वाटण ना चांगलं एकदम असं मौसूद केलेलं आहे. आणि तोपर्यंत पातील गरम करायला ठेवलेलं आहे. आणि चिकनला ना आपलं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद आणि मीठ टाकून ना ते एक जीव पूर्ण असे मिश्रण करून घ्यायचं, कारण ना एक जेणेकरून सगळ्या अशा पीसेसला लागतील. मग ते झालं ना मग मी साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे. आणि ना आमच्या घरी ना जास्तीचं नॉनव्हेज नसतं, केव्हा तरी असं 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा नॉनव्हेज असतं बरं का. ओन्ली दररोज आमच्या घरी व्हेज असतो. आणि मी लसूण जास्तीचा घ्यायचा बरं का, असल्या भाजींना लसूण आणि तेल जास्तीचं वापरायचं आहे. आणि इकडं वाटण केलेलं आहे बघा मिश्रण, ते तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. आणि मी अजून थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल 2 चमचे तेल वाटून घेते, कारण चिकनच्या रस्सा भाजीला ना थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं. आणि मी मगाशी वाटलं होतं बघा मिश्रण, पूर्ण असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. खोबरं, लसूण, कांदा, ते सगळं ना साहित्य ना मी ते पातेल्यामध्ये टाकून ना फोडणीमध्ये छानसं परतून घेते. थोडंसं सोनेरी रंग आला ना मगच आपण त्याच्यामध्ये पीसेस वगैरे टाकायचे आहे. आणि मी थोडंसं चिकन मसाला टाकते, अगोदरच थोडंसं टाकते कारण त्याच्यामुळे ना थोडीशी चव चांगली येते बरं का. म्हणून मी अगोदर थोडंसं टाकलेलं आहे, कारण शौर्य खाणार आहे त्याच्यासाठी. लहान मुलं कसं तिखटाचं जास्तीचं खात नसतात. आणि मी इकडे बघा ते चिकनच्या पीसेसला ना हळद मीठ लावलेलं होतं, ते पण मी फोडणीमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि ते एक 10 मिनटांना असंच आपण पाणी न ओतताना असंच गरम करायचं आहे, म्हणजे फ्राय तेलामध्येच भाजून तळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं चिकन लवकर शिजलं जाईल. आणि थोडंसंच मी आता बघा एक 10 मिनटांनी ना एक वाटीभर असं ते ताटाला लागलेलं असं हळद आणि मीठ लागलेलं आहे, ते मी गरम पाणी ओतून पूर्ण असं काढून ना ते मी पातेल्यात ओतून आणि वरती एक थाळी झाकून ठेवते, कारण ना जेणेकरून लवकर शिजतं. जास्तीचं पाणी पहिल्यांदा ओतायचं नाही, कारण ना लवकर शिजण्यास मदत होते. जास्त जर पाणी ओतलं ना मग लवकर आपलं चिकन शिजत नाही. तुम्ही पाहू शकता बघा मी चिकनच्या पीसेसला अशी फोडणी दिलेली आहे. पाहू शकता बघा मी इकडे फोडणी दिलेली आहे. एक 15-20 मिनिटांना मी थोडंसं पाणी ओतून घेतलं, म्हणजे जेणेकरून अजून चिकन थोडंसं मला रस्सा भाजी पण बनवायची आहे आणि त्याच्यातलंच मी ग्रेव्ही चिकन पण बनवणार आहे. थोडंच ग्रेव्ही चिकन बनवणार आहे आणि रस्सा भाजी थोडंसं जास्तीचं बनवणार आहे. आणि इकडे चाललेलं आहे बघा मी असे फिरवून सगळा मसाला मी एकजीव करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता बघा आता निम्मा आता आपली चिकनची रस्सा भाजी शिजत आलेली आहे. चिकनचे पीसेस ना शिजलेत का नाही ते पाहते, कारण थोडंसं असं चिकन बघायचं, असं ओढलं की मग तुटलं ना मग समजायचं की चिकन शिजलेलं आहे. आणि मी नंतर ना चिकन मसाला घालून घेतला आणि बॅडगी तिखट घालून घेतलेला आहे आणि आपला घरगुती काळा मसाला घातलेला आहे. आणि जास्तीचं तिखट काय बनवणार नाही मी. चिकनची रस्सा भाजी तुम्ही पाहू शकता बघा इथं चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि मला नंतर ना आता चिकनचे ग्रेव्ही चिकन बनवायचं आहे, थोडंसं असं रसरशीत असं बनवायचं आहे, म्हणजे सुक्कं चिकन समजा. आणि मी इकडे एका चिकन बनवण्यासाठी ना थोडं इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम व्हायला आणि तेल टाकलं. तेल टाकणं मी मगाशी वाटण केलेलं होतं बघा, खोबरं, लसूण, कांदा, थोडंसं तीळ, ते पण मी सुक्कं चिकनला वापरणार आहे. आणि की थोडंसं बॅडगी तिखट टाकून घेतलं, म्हणजे बॅडगी तिखटामुळे ना थोडंसं भाजीला ना कलरपणा येतो. आणि आपला घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. आणि नंतर बघा मी इकडे ना चिकन मसाला टाकून घेते. मग अशी अर्धी पुडी टाकली होती रस्स्या भाजीसाठी आणि आता सुक्कं चिकन ना अर्धी पुडी टाकलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा चिकनचे पीसेस मी शिजलेले ह्याच्यातूनच काढलेले आहे, कारण ना जेणेकरून ग्रेव्ही चिकन लवकर होईल आणि सुक्कं चिकन ना असं लवकर शिजण्यास मदत होते. आणि तुम्ही पाहू शकता बघा एकदम असं छान झालेलं आहे पूर्णपणे. आता भाजी शिजलेली आहे आणि ग्रेव्ही चिकन पण खूप मस्त झालेलं आहे. आणि मी नंतर आता भाकरी करायला घेतलेली आहे आणि इकडं तवा ठेवलेला आहे गॅसवरती.
एक किती 7-8च भाकऱ्या बनवायच्या आहेत मला. आणि मी इकडे बघा कणिक मळून घेते, म्हणजे भाकरीचं पीठ मळून घेते. आणि मी जास्तीचं भाकरी काय आम्ही बनवत नाही, चिकन वगैरे असलं तरच आमच्या घरी ना आम्ही अशी भाकरी बनवतो, नाहीतर डेली अशी भाकरी वगैरे आम्ही बनवत नाही. आणि इकडे चाललेले आहेत बघा माझे भाकरी बनवणं. आणि <clears throat> भाकरी बनवेपर्यंत म्हटलं अजून थोडीशी आपली चिकनची रस्सा भाजी ठेवावी. ग्रेव्ही चिकन तर झालेलंच होतं थोडंसं, म्हणजे थंडीमध्ये कसं ना भाजी <coughs> गरम गरम हवी असते. मग आता गरम गरम भाकरीसोबत ना गरम गरम चिकनची आपली रस्सा भाजी आणि ग्रेव्ही भाजी खूप छान लागते. आणि मी इकडे ना 4-5 अशा भाकरी बनवून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडं तव्यावरती अशी भाकरी ठेवलेली आहे. ते तुम्हाला सांगितलंच आहे मी, समजून घ्या तुम्ही. आम्ही आमच्या घरी जास्तीची भाकरी बनवत नाही, चिकन वगैरे असलं तरच नॉनव्हेज वगैरे आम्ही भाकरी बनवतो. आणि इकडे चाललेले आहेत माझ्या अशा सगळ्या भाकरी वगैरे करून झालेल्या आहेत. आणि माझी बघा पूर्ण अशी भाकरी एक 7-8 भाकरी पण माझ्या अशी पूर्ण बडवून झालेल्या आहेत, म्हणजे सगळ्या भाकऱ्या थापून घेतल्या. आणि चिकन ग्रेव्ही चिकन पण मी पूर्ण आता शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि चिकनची ग्रेव्ही भाजी आणि चिकनची रस्सा भाजी कशी झालेली आहे ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या सगळे तुम्ही पण चिकनची रस्सा भाजी आणि गरम गरम भाकरी खायला. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.